संगीता, कशी आहेस तू? मला जरा अस्वस्थ वाटतेस.
हो ना ताई, मला खूप टेन्शन येते. सारखे तेच मनामध्ये विचार येत आहेत आणि काय करावं असं काही कळतच नाहीये. डोकं अगदी बधीर झाल्यासारखं झालंय.
असू दे, रडावंसं वाटतंय ना तुला, मोकळेपणानं रड. आपण नंतर बोलूया. रडण्याने आपलं मन हलकं होतं. पाणी देऊ का तुला? तुला सतत असा त्रास होतो का संगीता?
हल्ली हो, सारखा त्रास होतोय.
हम्म. आता बघ, असा सारखा त्रास होत असेल ताण आल्यानंतर तर काही गोष्टी आहेत ज्या केल्याने त्याचा आपल्याला ताण कमी करण्यासाठी उपयोग होतो. तर तू करशील का मी सांगितलं तर?
हो ताई, सांगा ना, करेल.
बर. आता बघ, पहिलं तर जेव्हा कधी आपल्याला ताण येतो, रडावंसं वाटतं, तेव्हा असं आपण मोकळेपणाने रडलं तर आपला ताण हलका होतो, मन हलकं व्हायला मदत होते. दुसरी गोष्ट अशी की जेव्हा आपल्याला ताण येतो तेव्हा आपला श्वास वाढतो आणि श्वासावरचं नियंत्रण जातं, मग आपला मेंदू सारासार विचार करू शकत नाही. तर त्यावेळेस आपण दीर्घ श्वसन केलं तर त्याचा ताण कमी करण्यासाठी फायदा होतो. तर आपण करून बघूया का ते दीर्घ श्वसन? हम्म?
चालेल.
मी तुला सांगते आणि मग तू ते तसं कर. हा, चालेल. डोळे झाक, खोल श्वास घे आणि हळूहळू सोड. खोल श्वास घे, हळूहळू सोड. सगळं लक्ष श्वासावरती नियंत्रित कर. मनात कुठलेच विचार नाहीयेत. आता हळूहळू डोळे उघड. कसं बरं वाटतंय का तुला हे केल्यानंतर?
हो ताई, आता थोडं बरं वाटतंय.
हा, आता बघ, हे केल्यानंतर दीर्घ श्वसन तुला थोडं बरं वाटलं. तसं तू इतर वेळेस काय करतेस की ज्याच्यामुळं तुझा ताण थोडा कमी व्हायसाठी मदत होते?
अ, खूप टेन्शन आलं ना ताई, कधी कधी आईशी फोनवर बोलते, कधी शेजारणीशी जाऊन बोलते तिथं, कधी कधी मोठी बहीण आहे ना तिला सुद्धा फोनवरती मी बोलते.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आमचा एक बचत गट आहे, अ, तिथं सुद्धा जाऊन मी बायकात बसते, मग जरा बरं वाटतं.
हम्म.
आणि कधी कधी मोकळ्या हवेत फिरलं ना तरी मला जरा बरं वाटतं.
हम्म. अरे वा, खूप छान संगीता, किती छान गोष्टी करतेस तू आणि ह्या सगळ्या गोष्टी तू करत राहायला पाहिजे. हम्म.
हं, हो ते.
आता जसं तुला ताण आल्यावरती तू काय काय गोष्टी करतेस ना, तसं अ, इतर लोकांना पण ताण येतो आणि मग ते लोक त्या ताणातनं बाहेर पडण्यासाठी वेगवेगळ्या अ, गोष्टी करत असतात. नियमित व्यायाम करणं, पुरेशी झोप घेणं, व्यवस्थित जेवण करणं, मोकळ्या हवेत फिरायला जाणं जसं तू जातेस, निसर्गात जाणं, स्वतःचे छंद जोपासणं, आवडीच्या गोष्टी करणं आणि ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर आपला ताण हलका व्हायला मदत होते. तर आता तू ज्या काही गोष्टी करतेस त्या आता तू करत राहा, पण ह्याच्यातली पण एखादी गोष्ट तुला करावीशी वाटली तर ती करून बघ ताण कमी होण्यासाठी. चालेल?
हो, मी अ, ह्या सगळ्या गोष्टी करायचा प्रयत्न करेन.
चालेल.
चालेल.